आता आमदारांनी जाहीर केला तर जिल्हाध्यक्ष म्हणून मी पण जाहीर करून टाकतो. चालणार आहे का तुम्हाला? चालतंय ना? सगळ्या लोकांचं समर्थन आहे. आम्ही पण फीडबॅक घेतलेला आहे. अतिशय चांगला उमेदवार त्या ठिकाणी आहे. झेडपीची निवडणूक आहे, तालुक्याचा विचार करायचा आहे. उद्याच्याला ही बोखांडी बसली तर गावचं उट्ट दुट्ट इथं काढायचं नाही. आणि त्यामुळं आणि मतं खायला उभारलेला जो कोणी असेल त्याला तर गावात सभा सुद्धा घेऊ देऊ नका, हाकलून लावा तसल्या. आणि त्यामुळं उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये नितीन निळे हे जिल्हा परिषदेच्या निळे आडनावाचा उमेदवार असेल एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि त्यांना आपल्याला जिल्हा परिषदला आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि ते आता राष्ट्रवादीच्या ओबीसी विभागाचे आमचे अध्यक्ष आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ता म्हणून आणि सगळ्या समाजामधून त्यांच्या नावाची मागणी झाली, त्यामुळे आम्हाला त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करताना काहीच अडचण वाटत नाही. शेवटी पक्षाची आणि या सगळ्यांची परवानगी घ्यावी लागते. आमदार साहेबांचा पाठिंबा आहे म्हटल्यानंतर विशेष त्या ठिकाणी जास्त चर्चा करता करायची आवश्यकता नाही. आणि खरोखर चांगला उमेदवार त्या ठिकाणी आपण शोधून काढलेला आहे.